नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या Jyoti kitchenvlogsमध्ये. चला तर आजची रेसिपी आहे वजडी. ही बकऱ्याची वजडी आहे. हिला आम्ही सर्वात आधी स्वच्छ धुवून घेतली आहे. त्यानंतर मी हिला पाण्यात उकडून घेतलेली आहे. हिला स्वच्छ कशी करायची सोप्यातली सोपी पद्धत मी तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये नक्कीच सांगणार आहे. थोड्या वेगळ्या पद्धतीने नेक्स्ट टाईम आपण बनवूया. चला तर आज आपण वाटण करून घेऊ. आधी मिरच्या घेतल्या आहेत मिक्सर जारमध्ये, थोडासा कांदा टाकून घेतला आहे, लसूण घेतला आहे. तुम्ही तुमच्या हिशोबाने घेऊ शकता कमी जास्त, मी माझ्या हिशोबाने घेतलेला आहे. त्यानंतर आपण याच्यामध्ये एक ते दीड इंच आलं घेणार आहे मी. अशा पद्धतीने आजपर्यंत तुम्ही इतकी सोपी पद्धत कुठेच पाहिली नसेल, एकदा नक्कीच करून पहा अशा पद्धतीने. धनिया घेतला आहे मी हिरवा धुवून. त्यात आता आपण मसाले घालून घेणार आहेत. मी आताच सगळे मसाले आत्ताच टाकणार आहे. एक टीस्पून हळद घेतली आहे मी. चार टीस्पून मसाला घेतला आहे. तुम्ही एक मोठा चमचा घेऊ शकता, माझा एक टीस्पूनचा चम्मच आहे त्यामुळे मी त्याच्यानेच घेते. एक टीस्पून मी लाल मिरची पावडर घेतलेली आहे. त्यात मी दोन टीस्पून जिरं टाकलं आहे. त्यानंतर धनिया पावडर घेतली आहे चार टीस्पून, म्हणजेच मोठा चम्मच तुम्ही घेऊ शकता. आपण आता याला वाटून घेऊया. याच्यात पाणी घालायचं नाही आहे. वाटून झालेलं आहे. चला तर गॅस पेटून घेऊ. गॅस पेटून घेतला आहे आपण. आता याच्यात तब्बल चार पळ्या मी तेल घातलं यात. अशा पद्धतीने नक्कीच एकदा करून पहा, अतिशय सोपी पद्धत आहे. याची चव कशी लागते ते मला माहीत नाही, कारण मी नॉनव्हेज खात नाही आहे. पहिले खात होती मी, पण पाच सहा वर्षापासून मी खात नाही आहे.
आता यात आपण हिंग घालून घेणार आहोत. एक टीस्पून हिंग घेतलं आहे मी. एक टीस्पून हिंग टाकून घेतलं. त्यात आता आपण कढीपत्ता टाकून घेऊ. कढीपत्ता टाकला आहे. त्यात आपण आता वाटलेलं वाटण टाकून घेणार आहोत. त्या वाटणामध्ये थोडंसं पाणी घातलं आहे मी. वाटण टाकून घेतलं आहे. आपल्याला तेलात याला चांगलं भाजायचं आहे. जास्त वेळ भाजायची गरज नाही. नॉर्मली दोन मिनटं फक्त आपल्याला परतून घ्यायचं आहे. अतिशय सोपी पद्धत आहे ही, एकदा नक्कीच ट्राय करा. परतून झालेला आहे. आता आपण यात कांदा घालू. दोन मिनिटे झालेले आहेत. दोन मिनटापेक्षा जास्त आपल्याला परतायचं नाही आहे मसाला. बघू शकता तेलही सुटले. रंग येण्यासाठी तुम्ही काश्मीरी पावडर घातली तरी चालेल, पण आजकाल काश्मीरी पावडरमध्ये फूड कलर असतो, त्यामुळे जितकं नॅचरल असेल तितकं छान आहे. मी परत एकदा परतून घेतलं आहे आणि आता त्याच्यात कांदा घातला. परतून घेऊया एकदा. जास्त भाजण्याची अजिबात गरज नाही आपल्याला, फटाफट सर्व टाकून घ्यायचं आहे.
त्यात आता आपण जी उकडलेली भाजी आहे ती टाकून घेऊ. एक टमाटर घेतला आहे मी, त्याला कट करून घेते. एकदम छोट्या साईजचा टमाटर घेतला आहे मी, कारण जास्त टमाटर नाही घालायचं आहे आपल्याला, कारण आपण कांदा वाटून घेतला आहे तोही कच्चा आहे, त्यामुळे छोटा टमाटर घ्यायचा आहे. बघू शकता टमाटर कट करून झालं आहे, त्यात घातला आहे मी टमॅटो. आता आपण त्याच्यात परतून घेऊ छान. गॅसची फ्लेम आपल्याला फास्टच ठेवायची आहे, त्याच्यावरच करायचं आहे. त्याच्यात वजडी टाकून घेतली आहे. आता आपण छान परतून घेऊ. बघू शकता अशा प्रकारे आपल्याला परतून घ्यायचे आहे. कोणतेही जिन्नस आपल्याला जास्त वेळ यात शिजवायचे नाही आहे, सर्व जिन्नस फटाफट टाकून घ्यायचे आहेत. त्यानंतर थोड्या वेळासाठी मी झाकण ठेवलं आहे. मीठ घालून घेऊ त्यात. मसाल्याच्या भांड्यामध्ये थोडं पाणी टाकून घेतलं आहे आणि ते पाणी आपण आता याच्यात टाकून घेऊ. बघू शकता थोडंसं पाणी टाकलं आहे मी. आणि आता या ताम्हणावरती आपल्याला एक ते दीड ग्लास पाणी टाकायचं आहे. दीड ग्लास मी पाणी घातलं आहे. आता हे पाणी आपल्याला वाफेवर गरम करून घ्यायचं आहे, कारण आपल्याला याच्यात गरमच पाणी वापरायचं आहे. त्यामुळे त्यावर झाकण ठेवून भाजीला एक वाफ काढून घेऊ आणि पाणीही गरम होईल.
बघू शकता पाणी गरम झालं आहे. आता आपण हे पाणी या भाजीत टाकून घेऊ. बघू शकता भाजी मस्तच झाली आहे. आता त्याच्यावर आपण मिक्स करून घेऊ त्याला. त्याच्यात मीठ घालूया. मीठ घातलेलं नाही आहे अजून. आपल्या चवीनुसार आपल्याला मीठ घालायचं आहे. बघू शकता गरम पाणी टाकल्याने भाजीला लगेच उकड येते. माझ्या चवीनुसार मी मीठ घातलं आहे. आता एकदा परतून घेऊ आणि कुकरचं झाकण बंद करू. मिक्स करून घेतलं आहे छानपैकी. जास्त पाणी घालायची गरज नाही, मी तेवढंच दीड ग्लास पाणी घातलेलं आहे. आता आपण याचं झाकण लावून घेऊ. इतकी सोपे पद्धतीत तुम्ही आजपर्यंत ही भाजी बघितलीच नसेल. कोणताही मसाला न भाजता बनवलेली आहे. मिक्स करून घेतलं आहे मी. थोडंसं पाणी राहिलं होतं ते टाकून घेतलं आहे. चला तर झाकण लावून घेऊ आता. याच्यानंतर आपल्याला आठ ते दहा शिट्ट्याच्या काढून घ्यायच्या आहेत, कारण वजडी शिजायला टाईम लागतो. चला तर आपल्या आठ ते दहा शिट्ट्या झालेल्या आहेत. तर आता कोण कुकर खोलून बघूया. बघू शकता किती छान असं स्टेक्चर आलेलं आहे भाजीला, तरंग आलेला आहे. खूपच कमी मसाले वापरलेले आहेत आणि इतक्या सोप्या पद्धतीने बनवलेली आहे. भाजीला रंग खूप छान आलेला आहे, सुरेख दिसते. चला तर आपण आता काढून घेऊया. यासोबत खायला ज्वारीची भाकरी केलेली आहे. मिक्स करून घेऊ आणि एका प्लेटमध्ये सर्व करून घेऊ.
कशी झाली भाजी कमेंट करून नक्कीच सांगा. बघू शकता, दिसायला तर खूप छान दिसत आहे, चवीला कशी आहे ते मी नाही सांगू शकत. ज्वारीची भाकरी आहे. त्यासोबत कांदा आणि लिंबू घेतला आहे. बघू शकता कशी झाली थाळी आपली, कमेंट करून नक्कीच सांगा. सबस्क्राईब करायला विसरू नका. बघू शकता अप्रतिम दिसते आहे. त्यासोबत लिंबू घेतला आहे, कांदा घेतला आहे आणि ज्वारीची भाकरी आणि भाजी खूपच सोप्या पद्धतीत बनवलेली आहे. सर्वांनी एकदा नक्कीच करून पहा. बघू शकता किती छान दिसत आहे.